सध्या चर्चेत असलेले नवनियुक्त भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई आणि सरन्यायाधीश पद यांमुळे आपल्या स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरलेला विषय म्हणजे भारताचे सरन्यायाधीश आणि आपले सर्वोच्च न्यायालय. याबद्दलची माहिती आपण M P S C aspirant या you educational YouTube चॅनलवर पाहणार आहोत. M P S C aspirant या you educational चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण chief justice of India म्हणजे भारताचे सरन्यायाधीश एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंचवीसपर्यंत जे सरन्यायाधीश होऊन गेलेले आहेत, जे आत्तापर्यंत त्यांची माहिती आपण पाहणार आहोत. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये झाली. ही तारीख अत्यंत महत्त्वाची आहे. भारतातील सरन्यायाधीश हे देशातील सर्वोच्च न्यायाधीश असतात आणि पूर्वीचे जे फेडरल कोर्ट होतं त्या फेडरल कोर्टाची जागा भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने घेतलेली आहे. फेडरल कोर्टाची स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे सदतीसमध्ये झाली होती आणि भारताचे सर्वोच्च न्यायालय हे नवी दिल्ली येथे आहे. राष्ट्रपती सरन्यायाधीशांची नेमणूक नियुक्ती करतात. हे कलम एकशे चोवीसमध्ये आपल्याला सरन्यायाधीशांबद्दलची माहिती मिळते. सरन्यायाधीशांचा कालावधी हा त्यांच्या वयाची पासष्ट वर्षापर्यंत असतो. पहिले chief justice of India भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती हरिलाल कानिया हे होते आणि त्यांचा कालावधी होता सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ते सहा नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्न. भारताचे सर्वात पहिले सरन्यायाधीश आणि त्यावेळी राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. अकरावे C J I Mohammad Hidayatullah पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्ट ते सोळा डिसेंबर एकोणीसशे सत्तर हा त्यांचा कालावधी होता. मोहम्मद न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला हे सरन्यायाधीश पदावर असताना वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्यांनी भारताचे कार्यवाहक राष्ट्रपती पद भूषवलेले आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सर्वात तरुण सरन्यायाधीश म्हणून त्यांनी पद भूषवलेले आहे. सोळावे Chief Justice of India Yashwant Vishnu Chandrachud Y V Chandrachud यांचा कालावधी होता बावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते अकरा जून एकोणीसशे पंच्याऐंशी. सरन्यायाधीश पदावर सर्वाधिक काळ राहिलेले सरन्यायाधीश होते. त्यांचा कार्यकाळ होता सात वर्ष एकशे एकोणचाळीस दिवसांचा. त्यावेळी राष्ट्रपती होते नीलम संजीव रेड्डी. बावीसावे Chief Justice of India Kamal Singh पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव ते बारा डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव. सर्वात कमी काळ सरन्यायाधीश पदावर राहिलेले सरन्यायाधीश यांचा कालावधी होता सतरा दिवसांचा. त्यावेळी राष्ट्रपती होते रामास्वामी व्यंकटरमण. सदतीसावे Chief Justice of India K G Balakrishnan चौदा जानेवारी दोन हजार सात ते अकरा मे दोन हजार दहा या कालावधीमध्ये के जी बालकृष्णन हे सरन्यायाधीशपदी होते. सर्वोच्च न्यायालयाचे पहिले दलित मुख्य न्यायाधीश. राष्ट्रपती होते ए पी जे अब्दुल कलाम. पंचेचाळीसावे Chief Justice of India Deepak Mishra यांचा कालावधी होता अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतरा ते दोन ऑक्टोबर दोन हजार अठरा. न्यायमूर्ती दीपक मिश्रा सरन्यायाधीश पदावर असताना त्यांच्यावर महाभियोग प्रस्ताव आला होता, परंतु या प्रस्तावाला मंजुरी मिळालेली नाही. राष्ट्रपती होते रामनाथ कोविंद. सेहेचाळीसावे Chief Justice of India Ranjan Gogoi तीन ऑक्टोबर दोन हजार अठरा ते सतरा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस हा यांचा कार्यकाळ होता आणि त्यावेळी राष्ट्रपती होते रामनाथ कोविंद. अठ्ठेचाळीसावे chief justice of India भारताचे सरन्यायाधीश एन व्ही रमना यांचा कालावधी सरन्यायाधीश पदाचा कालावधी होता चोवीस एप्रिल दोन हजार एकवीस ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार बावीस. राष्ट्रपती रामनाथ कोविंद. पन्नासावे chief justice of India भारताचे सरन्यायाधीश धनंजय यशवंत चंद्रचूड डी वाय चंद्रचूड यांचा कालावधी होता नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सोळावे Chief Justice of India Yashwant Vishnu Chandrachud यांचा हा मुलगा. एक्झाममध्ये याच्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. विद्यार्थ्यांमध्ये डी वाय चंद्रचूड आणि वाय व्ही चंद्रचूड याच्यामध्ये गोंधळ होतो, त्याच्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवा. त्यावेळी राष्ट्रपती होत्या द्रौपदी मुर्मू. एकावन्नवे chief justice of India भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांचा कालावधी होता अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते तेरा मे दोन हजार पंचवीस. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. विद्यमान chief justice of India भारताचे सरन्यायाधीश बावन्नवे भूषण रामकृष्ण गवई, सर्वोच्च न्यायालयाचे दुसरे दलित मुख्य न्यायाधीश यांचा का यांची नियुक्ती चौदा मे दोन हजार पंचवीस राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केली आणि यांची कार्यकाल समाप्ती तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांना तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होतील. सरन्यायाधीशांच्या निवृत्तीचे वय पासष्ट वर्ष असल्यामुळे न्यायमूर्ती भूषण गवई या पदावर तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहतील. त्यांचा कालावधी सहा महिन्यांचा राहणार आहे. आतापर्यंत आपण हे महत्त्वाचे सरन्यायाधीश पद, त्यांचा कालावधी आणि त्यांच्याबद्दलची महत्त्वाची माहिती पाहिलेली आहे. त्यावेळी राष्ट्रपती कोण होते हे देखील आपण पाहिलेलं आहे.
आता पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. ज्येष्ठतेनुसार भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात येणार आहे? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. Thank you. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका.